औ दका भाऊ सोनावा आता दिप्पी झालं तर अरे.
लाईक करा, लाईक करा.
हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला. आज ना आपला न्यू ब्लॉग मध्ये तुम्हाला स्वागत आहे भाऊसन. तर आज ना बाहेर बेकार खतरनाक पाणी ना मोसम, पाणी यावं आज. आणि नवमेसन का गणपती बाप्पाना गाणं ऐकी राहणार पै गया तो कथा तरी. तर चला बाहेर जाऊया. तर गाईज नवमेस पै राही नाही गारीन गम आणि आम उन्हात गारीने गम चहा बी लेना परी, फिरायला जाना परी. दीपक दीपक तू नाही आहे का फिरायला? तत लय चहा बी. तर गाईज दका नवमेस चहा बी लय उना. तर चला मग नवमेस नामून चालणत फिरायला चाललाय. हा चाल. तर चला गाईस नवमेस नामू चालणत धरणवर फिरायला. तर गाईस चालणत आमू नवमेस नामू फिरायला धरण ना गम.
पप्पा,
तर गाईज आज ना एकदम खतरनाक मोसम, डायरेक्ट पुरा पाणी ना दकिल्या, एकदम भारी मोसम. नवमेस कथा जाईन उभा रहीना पै आता रे. हा गणपती फेकत तटे.
पप्पा
हा
गणपती पडेल होता ना?
हम्म. तर गाईज आमू यानं इष्टानं व्हिडिओ बनावसूत, दोन तीन यूट्यूबला बी टाकसूत आणि इंस्टाला बी टाकसूत.
पप्पा
तर चला मग आटे बनावत आमू इंस्टानं व्हिडिओ. चला शॉर्ट व्हिडिओ. हो वातावरण पडना मग <laughs> पडना भाऊ बेका खोल दकेली नवमेस.
तर गाईज चला शॉर्ट व्हिडिओ बनवाय गयात टाकाय गयात यूट्यूबला. आता चालणं तामू घर. चला मग बस राही नेमून बस नेमकून बस. तर चलो गाईज, मायने तर तयारी होई गई रे भवन. अक्का माई गाव चालणे बोसवन. आणि नवमेस दखा
आंबा.
नवमेस आंबा सांगे रही ना अक्का मायला. अक्का माई गाव जाय रही नाही. आणि आमला बी पैसा टाकी जावं.
अंक पण टाकी जाऊ राहणार तू असा काय करत.
आणि आता धक्का बिन नाही असण्या रोट्या उई चालण्यात. आणि अक्का माई चालणे गाव. नवमेस कथा पै गया आंबा सांगे रही ना भाऊसन. नवमेस ना आंबा सांगे रही ना अक्का मायला. आंबा लई ना येऊ काय आणि काय लाय रे नाही.
नाही पुईला.
तर गाईस फायनली अक्का माई पोची गई गावला. आणि फोन येल होता अक्का मायना. तर नवमेसनी तयारी करी ठेवावं मी लेवाला ई राहिनी सव. तर दका नवमेस बी तयारी करली ना या खरंच दका. आणि टी व्ही दाखी रहीना तो तयारी करीना. आत्ता येवा मग अक्का माय वा या सांगे रहीना होता ना नवमेस येवा मग ना. दका गाईज येवा मग येव. आणि पुरा तयारी बियारी करीन बेकार बसेल तो डायरेक्ट. तर चला दुकानवर जाय रही ना मी कुरकुरी मागे रही ना तो कवयस ना अक्का माई येई ना तिथला मग खायली सुमी व.
ना पप्पा लाटला तान लाटला तान लेना होता तर लाल पोट लाल पोट लेना होता मी.
तर चला मग. हा लॉलीपॉप लॉलीपॉप मग काय लॉलीपॉप लाव तुला?
हा हो.
हा <laughs> मग लॉलीपॉपला लॉलीपॉपला यांना सांगे रही ना भाऊसून. पण लॉलीपॉप ना लय मी त्याला कुरकुरी लई ना परी कुरकुरी मग कशा तोरा गाना पोट बी भरी जाय. हा तर गाईस गाऱ्यावाली कुरकुरी गाऱ्यावाली कुरकुरी बेक्का आवरत त्याला दका बेक्का खुश होई तो. चला. तर गाईस दका आत्ता नवमेस नाही दकाय नवमेस दकराय गाडीवाली कुरकुरी आहे दा ना. ओ बापरे काय येणार आहे?
चिला ना चिला.
हा हो ना रे गेम येंग ना दखा भाऊसून एकदम जुन्ना गेम दखा दाखल पण मग मी बी खेळता ये गेम दखा ते मजा येत मग यानं सरारत ताम फोरू तर.
तर गाईज दखा असे खेत सरावाला गेम येंग ना तटी गेम आणि मी बी खाय भाऊसवन चक्री नवमेस खा. हा हा, मला अगदी मग का खा मग तू. तर गाईज नवमेस कुरकुरी खावा लागते गया. आणि आमू रांधी रहीनत खिचडी मटण टाकीसन. आणि दखा आता खिचडी ना बाजार परेल मटण टाकीन रानसूत ममता रांधी रहीन या. तर दका गाईज आमनी गावनं दाखल पोरे दका बेकार नेम लावडा बौराला दका बौरा बौरा की रहीनत ते पाणी परा लागते गया ते मग.
फोटो काढ गाईस आमू.
अत्तून बाई यांनी तर बेकार नेम रे. या कोण कोण ते मजमर ए चिंगी चिंगी बौरी.
नित्यानंद.
आ. <laughs>
लाईक करा, लाईक करा,
ए
लाईक करा.
आई मोठाला पोराना रे. हो येई रे मी येई बर का. तू तर गाईज नवमेस बलाई रही ना ये टीव्ही कनेक्ट होती मोबाईल में कता गया बलाई रही ना कता गया वो बाहर. हा हान मग कता गया डा गायब हुई गया घर में तो.
बोलाय रही ना. कता गया? मन तर जाता एकला वेणी शेजार तर गया ना.
हाँ कता पैना मग डा गायब हुई गया सुन.
गायब होई गया
हम्म हातून माय बाई कता तरी दिपेल हुई तो.
लाईट ना उजाडा जास्त.
हा दका भाऊ सोनावा आता दिपी झालं तर अरे बेकार तर नवम्या मला तता बटू बिदिना ना बौर बौर किरण हा काय हुई गया कनेक्ट बन हुई गया भाऊ टीव्ही ना. तर गाईज नवमेस बलायली ना टीव्ही ना कनेक्ट बन हुई जायला होता. तर आता त्याला टीव्ही लाई देना पडेल. चला मग. तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.